नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Techno Teacher YouTube channel. मित्रांनो, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक केंद्राध्यक्ष म्हणजेच पी आर ओ यांच्या जबाबदाऱ्या व कर्तव्ये काय आहेत याबाबत आजच्या आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मतदान केंद्राध्यक्षाच्या कर्तव्यामध्ये पहिलं जे काम आहे ते विविध घोषणापत्रे तयार करणे, त्यानंतर चाचणी मतदान घेऊन प्रमाणपत्र तयार करणे म्हणजेच मॉकपॉल घेऊन प्रमाणपत्र तयार करणे, ई व्ही एम सील करणे, मशीनला सील करणे, आव्हानित मतांची कारवाई करणे, दुबार मतांची कारवाई करणे, कमी वयाचे मतदाराच्या बाबतीत घोषणापत्र घेणे, अंध व अपंग मतदारांच्या सोबत्याचे प्रतिज्ञापत्र तयार करणे, मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी तयार करणे, सर्व नमुने व लिफाफे मोहरबंद करणे, तोतयागिरीला प्रतिबंध करणे, मतदान प्रक्रिया सुव्यवस्थित पार पाडणे, सर्व साहित्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करणे अशी विविध कर्तव्य पी आर ओला पार पाडावी लागतात. हा मतदानाच्या आदल्या दिवशी काय करायला पाहिजे? तुमच्या मतदान केंद्राचं ई व्ही एम तुम्हाला मिळण्याची खात्री करायची आहे. कंट्रोल युनिटचा can set section योग्य रीतीने सील केल्याचे आहे का नाही याची खात्री करणे, बॅलेट युनिट यथोचितरित्या मोहरबंद केल्याचे व मतपत्रिका योग्य रीतीने लावलेली आहे की नाही याची खात्री करणे, चिन्हांकित मतदार याद्यांच्या प्रती प्रमाणपत्र व मतदार संख्येसह बरोबर आहे की नाही याची खात्री करून घेणे, निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराची यादी व त्यानुसार निशाण्या मतदान युनिटमधील मतपत्रिकेवर दिल्याचे आहेत की नाही याची खात्री करणे. यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे की कोणत्याही परिस्थितीत कंट्रोल युनिट व बॅलेट युनिट जोडणी करून सुरू करायचे नाही. म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशीची ही कामं आहेत आणि मतदानाच्या आदल्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत कंट्रोल युनिट किंवा मशीन जोडणी करायची नाही आणि ते सुरू करायचं नाही. थेट मतदानाच्या दिवशी सकाळी मॉकपॉलच्या वेळेस मशीनची जोडणी करायची आहे आणि मॉकपॉल करायचं आहे. मतदानाच्या दिवशीच अजून काही कार्य पहा. पी आर ओ आणि त्यांचे सहकार्यांनी सकाळी साडेपाच वाजता मतदान केंद्रामध्ये उपस्थित राहायचं आहे. सर्व साहित्याचं तपासून योग्य रीतीने वाटप करायचं आहे. मतदान प्रतिनिधींना दीड तास अगोदर प्रवेश द्यावा व त्यांना गोपनीयतेच्या तरतुदी समजावून सांगावेत. म्हणजे मतदान सुरू होण्याच्या दीड तास अगोदर मतदान प्रतिनिधींना प्रवेश देता येईल. मतदान सुरू करावयाच्या निर्धारित वेळेपूर्वी किमान एक तास अगोदर चाचणी मतदान सुरू करावे. चाचणी मतदान म्हणजेच मॉकपोल सुरू करावे. चाचणी मतदान प्रक्रिया संपवून रिझल्ट सेक्शन मोहरबंद करणे म्हणजेच मशीन सील पॅक करणे. चाचणी मतदानाचे प्रमाणपत्र व मतदान केंद्राध्यक्षांचे घोषणापत्र तयार करणे व मतदान सुरू करणे. मतदानाच्या दिवशी काही अजून वेगळे कर्तव्य आहेत पहा. नियोजित वेळेस मतदानाला सुरुवात करा, आक्षेपित मतांची कारवाई करा, अल्पवयीन मतदारांचे मतदान, दिव्यांग लोकांचे मतदाराचे मतदान करणे, मतदानाचा नकार, प्रदत्त मते, गोपनीयतेचा भंग, तोतयागिरीला प्रतिबंध, आपत्कालीन परिस्थितीत मतदान तहकूब करणे, दर दोन तासांनी मतदानाची आकडेवारी घेणे, मतदान नियोजित वेळेत बंद करणे. पहा, त्याचबरोबर केंद्राची जबाबदारी काय आहे की मतदान साहित्य तपासून घ्यायचं आहे, मतदान केंद्र सज्ज करायचं आहे. शंभर मीटर रेषा मारायची आहे. मतदान प्रतिनिधींना नियुक्तीपत्रे त्यांचे तपासायचे आहेत, त्यांना प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी करायला लावायचे आहेत आणि त्यांना प्रवेश द्यायचा आहे. मतदानापूर्वी यंत्र मतदान यंत्र सज्ज करायचं आहे. अभिरूप मतदान म्हणजेच मॉकपोल घ्यायचा आहे. नियंत्रण विभाग रिझल्ट सेक्शन सीलबंद करायचा आहे. मतदानास सुरुवात करण्यापूर्वी जोडपत्र पाच भाग एक मधील घोषणापत्र मोठ्याने वाचून त्यावर स्वाक्षरी करायची आहे. मतदान प्रक्रियेवर नियंत्रण ठेवायचं आहे. मतदान समाप्तीनंतर जोडपत्र सात भाग तीन व चार मधील प्रतिज्ञापत्र तयार करायचं आहे. मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनीमध्ये निवडणूक कार्य प्रमाणपत्र घेऊन मतदान केलेल्या मतांची संख्या न चुकता नोंदवायची आहे. नोंदवलेल्या मतांचा हिशोब नमुना सतरा सी मध्ये ई डी सी द्वारा झालेल्या मतदानाची नोंद स्वतंत्रपणे करणे आवश्यक आहे. नोंदवलेल्या मताचा हिशोब नमुना सतरा सी ची स्वाक्षरी केली प्रत प्रत्येक मतदान प्रतिनिधींना द्यावायची आहे व त्यावर त्यांच्या स्वाक्षरीही घ्यायची आहे. केंद्राध्यक्षांनी दैनंदिनी नोंदवलेल्या मतांचा हिशोब व कागदी मोहरांचा हिशोब इत्यादी बाबींची पूर्तता करून सर्व साहित्य नेमून दिलेल्या ठिकाणी जमा करायचं आहे. अशा प्रकारे विविध जबाबदाऱ्या व कर्तव्य पी आर ओला पार पाडावे लागतात.